मी जागृती प्रशांत खैरनार आहे. मी नंदुरबार गावामधून आहे. माझं शाळेचं नाव चारा इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि मी वर्ग चौथीमध्ये आहे.
विषयाचे.
माझ्या विषयाचे नाव माझा भारत आहे. आदरणीय शिक्षक आणि माझे प्रिय मित्रमैत्रिणींनो, माझ्या देशाचे नाव भारत आहे. भारत हा विविधतेत एकता असलेला महान देश आहे. आपल्या देशात वेगवेगळ्या भाषा, धर्म आणि संस्कृती आहेत, तरीही आपण सर्व भारतीय आहोत. भारत देशाला गौरवशाली इतिहास आहे. आपल्या देशासाठी अनेक सैनिकांनी बलिदान दिले. त्यांच्या बलिदानमुळेच आज आपण हा देशात आहोत. आपल्या भारतात हिमालय पर्वत, गंगा, यमुना सारख्या पवित्र नद्या व पर्वत आहे. हिमगिरी, शेत आणि समुद्र सुद्धा आहेत. आजच्या विद्यार्थ्यांवर देशाचा भविष्य अवलंबून आहे. आपण मग मन लावून अभ्यास केला पाहिजे. शिस्तप्रिय राहायला पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण चांगले व जबाबदार नागरिक बनूया आणि आपल्या देशाची उन्नती वाढवूया. जय हिंद, जय भारत.
थांब.